दरम्यान या राजीनाम्याबाबत मुख्यमंत्रीच काय ते सांगू शकतील मात्र आम्ही कुणीही भुजबळांचा राजीनामा स्वीकारलेला नाही असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं तर ही भुजबळ आणि फडणवीसांची मिलीभेगत आहे अशी टीका संजय राऊतांनी केली आहे या संदर्भात मुख्यमंत्री सांगू शकतील पण आज तरी मी एवढं सांगू शकतो की भुजबळ साहेबांचा कुठलाही राजीनामा आम्ही स्वीकारलेला नाही किंवा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलेला नाही भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिका या सरळ सरळ सरकार विरुद्ध आणि मुख्यमंत्री विरोधी जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या जे विरोधामध्ये मंत्री भूमिका घेतो तेव्हा त्याला मंत्रिमंडळातून बरखास्त केलं जातं आता परंपरा आहे आता जी की मला मी राजीनामा दिलाय आणि माझा राजीनामा स्वीकारला नाही आता त्यांचा राजीनामा स्वीकारण्याचा अधिकार हा मुख्यमंत्री शिंदे यांना आहे की देवेंद्र फडणवीस यांना आहे हे स्पष्ट करावं लागेल